बघ मी किती भारी बनवते.
काय करतोय पिल्लू?
अगं, मी हे तू हे बनवलं ना, मी हे बनवते तुझ्या सारखं.
काय बनवतोय तू?
हे बघ, तुझ्या चिमणीसाठी डब्बा बनवतो मी. बघ, हिरवाळी.
कोणी आणलंय?
आम्ही.
कुठून आणलं?
दुकानातून दुसरे.
दुकानातून आणलं?
हां.
कोणी घेऊन दिलं तुला?
माझ्या पप्पानी.
पप्पानी घेऊन दिलं?
हं.
कुठं गेले तुझे पप्पा?
कामाला.
इकडे बघ, कुठं गेले पप्पा?
कामाला. त्याला लावलं मी.
काय बनवतोय तू?
मला बनवते ना.
काय बनवलं तू हे?
ते तू बनवलं ना, ते बनवते मी.
मला घर बनवून दे ना.
आता तू घर बनवलं तर मी काय करू? या, अयो.
काय बनवतोय? घर बनवतोय का?
माझ्यासाठी.
तुझ्यासाठी? तू बसशील का त्या घरात?
नाही बसत.
मग?
ते तू मी असं लोकांचा पाय तुला ते तुटत, आता पाय तुला ते तुटत.
कसं पाय? गाणं म्हणून दाखव ना एक. तुला गाणं बोलता येतं का?
नाही.
बोल ना प्लीज.
नाही बोलत.
गाणं बोल, मग मी तुला चॉकलेट देईल.
कोणाला?
तुला.
मला का नाही चॉकलेट देते?
देईल ना.
अशी.
बोल ना गाणं.
म्हणलो नाही बोलणार.
बोल ना.
ना बोलणार म्हणलो.
पण तू काय बनवतोय त्याचं?
मी ना घर.
घर बनवतोय का? माझ्यासारखं घर?
तुझ्या दे ना.
हं?
मला कोणते पण दे ना.